अरे काना असून घरी तुझ्या, अरे काना असून घरी तुझ्या दह्या दुधाचे भरलेले माठ. काना, राधा तुला काय म्हणते? अरे तुझ्या पण घरात त्या दह्या दुधाचे माठ भरलेले आहेत, तू पण एक गवळ्याचाच पोर आहेस, मग तुझ्या घरात पण आहे ना अगदी हवा तसा डेर दाबून चेपून भरलेला आहे. म्हणून राधा तुला म्हणते, अरे काना असून तुझ्या घरी भरलेले दह्या दुधाचे माठ, मग घेऊन सवंगडी येतो कान्हा, अरे आमची आडवा या वाट. मग जाता मथुरे बाजारी, आम्ही जाता मथुरे बाजारी, हा धरतो नेहमी आमचीच पाट. मनाही सोडणार तुला आज मी कान्हा, अरे या राधेशी आज पडले तुझ्याशी गाठ. कान्हा, आज राधा तुला एकट्यालाच नाही, पण सोबत जे तुझं सवंगडी आहेत बरंच आहे, तुमच्या पण बरंच आहेत, त्यांना पण आज सोडणार नाही बुवा. म्हणून सांगतोय, जे काय बोलतोय ते शब्दानी शब्द खरा लिया. गीतेवर हात ठेवून सांगतोय, खरा बोलन खोटा बोलणार नाही. तसं माझा शब्द मेल्यानो मी गातोय आणि बुवाच्या कानात जाऊन दुसराच भरताव काहीतरी. मग आता बुवा म्हणतात हे काय मला बोलत नाहीत. बुवा मी ते शब्द सोडलेच तुम्हाला बोलायचं, नाहीतर मी बुवाना बोलायचो आहे ना, काली चोच, काल्या चोचीचा पोपट, असं हे सुपारीची खंडा, असं त्यांचा शब्द होत, ते मी बोलायचो. पण मी आज बोलणार बुवा, सॉरी, आता एकदा फक्त बोललोय तो मान्यमान करून घ्या. आणि म्हणून आज मंगळवार आहे, बायांचा वार आहे. आग सैपक कर तू डाल भात, हिऱ्या मिऱ्याची चटणी वाट. आज ते माझ्या गवळणीला भाग देतील, कारण आज गवळण माझी काय प्रेमाची नाही, मग बुवा अगदी तापून चुकून येतील. म्हणून म्हणतोय, आग सैपक कर तू डाल भात, हिऱ्या मिऱ्याची चटणी वाट, जेवायला बघतन वाट ग बाया, जेवाया बघतन वाट ग. आग साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग. ऐका मित्रांनो ऐका, गमतीशीर विषय आहे बुवा. आज तुम्हाला कानातली भोका नाही म्हणत, पण कान उघडे ठेवा, बाकीचा सगळा बाजूला ठेवा, पण कान पहिले इकडे लावा. म्हणून म्हणतोय, अरे तू कशाला करतोस हाट र, काना धरून आमची पाठर. काना तू हट्ट कशाला धरतोयस, म्हणजे आमची पाठ कशाला धरतोयस तू, म्हणून म्हणतोय. अरे तू कशाला करतोस हाटर, काना धरून आमची पाठर, मका फोडा या बघतोस माठर, आमचं फोडा या बघतोस माठर. काना आम्ही मथुरेच्या बाजाराला चाललोय, आम्ही आमच्या आपल्या चाललोय, तू आमच्या वाट्यात येऊन आमची वाट कशाला अडवतोयस? बरं अडवतोयस ते अडवतोयस, वरनं आमचं माठ पण फोडतोयस, म्हणून म्हणतोय. का फोडतोस आमचं माठर, तू का फोडतोस आमचं माठर, आर लांबोरे. बघा मित्रांनो, आर लांबोरे, विकास सखाराम लांबोरे यांचं नाव ऐका एकदा परत. विकास सर तुमचा करतो वर, म्हणून म्हणतोय विकास सखाराम लांबोरे. पण मी काय म्हणतोय, अरे लांब हो रे. राधा म्हणते कानाला, लांब हो, इथनं पहिला नाहीसा हो, आमच्या वाटत कशाला येतोयस? अरे लांब हो रे, नको अडवू तू आमची वाट र. राधा काय म्हणते, अरे लांब हो रे, नको अडवू तू आमची वाट र, आणि जाऊनी तुझ्या घरची जाऊन चाटर. बरोबर आहे ना? आमच्या कशाला येतोस? तुझ्या पण घरात अगदी दह्या दुधानं डेरं भरलेलंच आहे, हाय गाय नाही कसली. मग लांब हो, लांब हो रे, इथनं नाहीसा हो, पहिला तुझ्या घरात जा. म्हणजे आमचा माठ फोडण्यापेक्षा तुझ्या घरची जाऊन चाट र, घरची खालची चाट नाही तर वरची चाट, पण तुझ्या घरची चाट, आमच्याकडे कशाला? बरोबर आहे ना? काय चाट? घागर, वरची चाट, खालची चाट, कुठली पण चाट, पण तुझ्या घरची चाट. आता म्हण काय बोललं, काय बोलला, असा लिव लिव लिव, मी सांगतोय तुला लिव. ए कोतवाल कंपनी, त्यांना इथं खुर्ची द्या. तुम्ही बोलायचं नाही कुणी अजिबात, गोवाना तुमच्या ऐकू द्या. म्हणून म्हणतोय तू कशाला करतोस हाटर. इंट्रो देता वाय काय? हा द्या मग, द्या द्या द्या, भेंडाच्या भेंड द्या. ये ये आहा ये. तू कशाला करतोस हाटर, काना धरून आमची पाटर. कशाला करतोस हाटर, काना धरून आमची पाटर. का फोडा या बघतोस माटर, फोडा या बघतोस माटर.
अरे लांबोरे नको अडवू तू आमची वाट र, जाऊन तुझ्या घरची घागर चाट र. लांबोरे नको अडवू तू आमची वाट र, जाऊन तुझ्या घरची घागर चाट र.
लांबोरे नको अडवू तू आमची वाट र, जाऊन तुझ्या घरची घागर चाट र. लांबोरे नको अडवू तू आमची वाट र, जाऊन तुझ्या घरची घागर चाट र.
आहो. ताट करुनी माठ भरुनी आम्ही निघालो बाजाराला ग.
निघालो बाजाराला ग, आम्ही निघालो बाजाराला ग.
निघता घरुनी रस्ता धरुनी लागली चाहूल या चोराला ग.
चाहूल या चोराला ग, लागली चाहूल या चोराला ग.
अरे गोकुळच्या या चोराची या हराम खोराची, गोकुळच्या या चोराची या हराम खोराची, पडली माझ्याशी गाठर, आज पडली माझ्याशी गाठर. अरे लांबोरे नको अडवू तू आमची वाट र, जाऊन तुझ्या घरची घागर चाटर. लांबोरे नको अडवू तू आमची वाट र, जाऊन तुझ्या घरची घागर चाटर.
लांबोरे नको अडवू तू आमची वाट र, जाऊन तुझ्या घरची घागर चाटर. लांबोरे नको अडवू तू आमची वाट र, जाऊन तुझ्या घरची घागर चाटर.
क्या ये. तू धावूनी वेळ पाहुनी नको छळाया येऊ मला र.
छळाया येऊ मला र, नको छळाया येऊ मला र.
बघ जाऊनी जीव राहूनी दूध पियाला देईल तुला र.
पियाला देईल तुला र, दूध पियाला देईल तुला र.
ठेवलंय तुला र झाकून बघतोस कशाला वाकून, ठेवलंय तुला र झाकून तू बघतोस कशाला वाकून. खा धरून हातात काठर, दोन हातात धरून काठर.
अरे लांब हो, लांब हो, लांब हो रे, लांब हो रे. कशाला आमची वाट अडवतोयस? आम्हाला जाऊ दे ना आमच्या वाटेला. अरे लांब रे नको अडवूस आमची वाट र, जाऊन तुझ्या घरची घागर चाट र. लांब रे नको अडवूस आमची वाट र, जाऊन तुझ्या घरची घागर चाट र.
लांबोरे नको अडवतो आमची वाट र, अरे जाऊन तुझ्या घरची घागर चाट र. अरे लांबोरे नको अडवतो आमची वाट र, जाऊन तुझ्या घरची घागर चाट र.
तू कशाला करतोस हाटर, काना धरून आमची पाटर. कशाला करतोस हाटर, काना धरून आमची पाटर. फोडाया बघतोस माटर, आमचा फोडाया बघतोस माटर.
अरे लांबोरे नको अडवतो आमची वाट र, जाऊन तुझ्या घरची घागर चाट र. अरे लांबोरे नको अडवतो आमची वाट र, जाऊन तुझ्या घरची घागर चाट र.
ये ये.
लांबोरे नको अडवतो आमची वाट र, जाऊन तुझ्या घरची घागर चाट र.
अरे लांब रे, लांब रे नको अडवू तू आमची वाटर, आणि जाऊनी तुझ्या घरची घागर चाट. आणि म्हणून मित्रांनो, या ठिकाणी वेळ पण संपत आलेला आहे. शेवटचा मुखडा एका या ठिकाणी.